तर बौद्धिक दिव्यांगांसाठीच्या स्पेशल ऑलिम्पिक भारत स्पर्धेसाठी निवड प्रक्रिया सुरू आहे आणि मुंबईतल्या कांदिवली इथं सरदार वल्लभभाई पटेल तरण तलावामध्ये बौद्धिक दिव्यांग जलतरणपटूंनी सराव सुद्धा केलेला आहे. बौद्धिक दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांच्यातलं खेळ कौशल्य बाहेर करण्याच्या उद्देशाने या स्पर्धा आयोजित करण्यात येतात. तसंच या स्पर्धेचं जय महाराष्ट्र हे माध्यम प्रायोजकत्व स्वीकारत आहे आणि बौद्धिक दिव्यांग खेळाडूंना मुख्य प्रवाहात येण्याची जास्तीत जास्त संधी मिळावी हाच यामागचा उद्देश आहे. आणि ही संस्था स्पेशल ऑलिम्पिक इंटरनॅशनलची मान्यताप्राप्त शाखा आहे आणि 2001 मध्ये तिची स्थापना झाली. 4 आणि 5 ऑगस्टला या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रीय बाल पुरस्कार सन्मानित स्वयं पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर मेघा किरीट सोमय्या यांनी सरदार वल्लभ पटेल जलतरण तलावाचा आढावा घेतला. पाहूया.
तर मोठ्या संख्येने आता स्पर्धक भाग घेत आहेत, कसं वाटतंय?
जवळजवळ 22-23 राज्यातून स्पर्धक आलेले आहेत आणि त्यांचा जो आत्मविश्वास, एकाचाही बरोबर त्यांचा घरचं कोणी नाही, त्यांचे शिक्षक सोबत असतात, म्हणजे हळूहळू त्यांचा आत्मविश्वास किती उंचावतोय आणि त्यांचे जर कर्तृत्व तुम्ही पाहणार तर असं वाटणार की जे ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतात ना तशाच प्रकाराचे स्पर्धक आहेत.
आपण आपल्या पत्नीसोबत आहात, आपण त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहिलेला आहात, काय
असं आहे, मेधा खूप चांगलं काम करते. हे जे स्पेशल ऑलिम्पिक भारत अशी संस्था आहे ज्याच्याकडे अनेक वर्ष दुर्लक्ष झालं, म्हणून आमच्या भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डाची पत्नी मेधा सोमय्या असं विद्यार्थी परिषदाचा लोकांनी या झोकून घेतल्या आहेत. त्यांच्याबरोबर अनेक त्यांचे सहकारी आहेत. ते एकच त्यांचा जो विश्वास आहे ना, त्यांचा जो आत्मविश्वास आहे की यांना आम्ही विश्वास देऊ, त्यावर मला विश्वास आहे. म्हणून यावेळीच्या स्पर्धेत मंत्री पण येणार आहेत, राज्यपाल येणार आहेत, महापालिका यांच्या सोबत आहे, SRA सोबत आहे, महाराष्ट्र सरकार सोबत आहेत. त्यामुळे त्यांच्या कार्याला एक वेगळी गती प्राप्त होते.
व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मनोज जायकर, Jai Maharashtra news, Mumbai.